नमस्कार शेतकरी मित्रांनो, अचूकता पंधरा मीटरच्या आत व अंतर वीस मीटरच्या आत मिळविण्यासाठी मोबाईलमध्ये लोकेशन सेटिंग्स खालीलप्रमाणे कराव्यात. ॲपमध्ये सेटिंग्सवर क्लिक करा. नंतर लोकेशनवर क्लिक करा. यानंतर लोकेशन सर्व्हिसेस वर क्लिक करा. त्यानंतर इमर्जन्सी लोकेशन सर्व्हिस ऑन असेल तर ते ऑफ करा. तसेच गुगल लोकेशन ॲक्युरेसी ऑन असेल तर ते देखील ऑफ करा. ई-पीक पाहणी मोबाईल ॲप ओपन केल्यानंतर विचारलेल्या सर्व परमिशनला परवानगी द्या. मित्र हो, आपण पीक पाहणीसाठी निवडलेल्या गटाच्या हद्दीपासूनचे अंतर वीस मीटरच्या आत व GPS अचूकता पंधरा मीटरच्या आत येण्याकरिता परमिशनला परवानगी देणे आवश्यक आहे. धन्यवाद.